नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांनी या परभणी जिल्ह्याला भरभरून असं प्रेम दिलं आहे. आपल्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला पालकमंत्रीपद दिलं आहे. त्यामुळं पक्षाने जो विश्वास आपल्यावर टाकलाय तो विश्वास सार्थ करून येणाऱ्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टी पक्षाची ताकद दाखवून द्यायची आहे. जिल्ह्यात पक्षाच्या जास्त जागा आल्या तर कार्यकर्ते म्हणून तुमचंही योगदान महत्त्वाचं राहणार आहे. तुमचीही कॉलर ही टाईट होईल, असं प्रतिपादन पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनी केलं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीचं हे त्रिशताब्दी वर्ष आहे. या निमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जात आहे. परभणीत भारतीय जनता पार्टी आणि अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यशाळेत त्या बोलत होत्या. यावेळी व्यासपीठावर माजी आमदार रामराव वडकुते, प्रमुख वक्ते प्रवीण साले, भाजपा महानगराध्यक्ष शिवाजी भरोसे, ग्रामीण जिल्हाध्यक्ष संतोष मुरकुटे, राजेश देशमुख, नगरसेवक प्रशांत सांगळे, ज्येष्ठ नेते विठ्ठल रबदडे, रामकिशन रोंदळे आदी पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर म्हणाल्या,
मंत्रीपद दिलंय, ह्या मंत्रीपदाचा जो विश्वास त्यांनी ठेवलेला आहे तो विश्वास सार्थ आपल्याला करायचा आहे.
यावेळी बोलताना महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे यांनी त्रिशताब्दी जयंतीनिमित्त घेण्यात येणाऱ्या कार्यक्रमाविषयी माहिती दिली. या कार्यक्रमास जिल्ह्यातील भाजपा सदस्य मंडळाचे अध्यक्ष, महिला मोर्चा, युवा मोर्चा प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.